सुटला सुटला 42 सुटला आणि 42 मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र? आता दोघात लढा चालू आहे.
आड्याल तुफान आणि पड्याल राजा
राजाने
सुंदर. सुनील भैया
हो निकाली पण आताच निकाल द्या ना.
गाड्या क्रमांक 42 चा निकाल, 42 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न संजय निकमांना बलवडी भाळवणी स वनिता शंकर धनवडे आंबेगाव ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं मोराचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली आंबेगावकरांच्या बाब्याची गाडी. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली मोरा ड्रायव्हर आंबेगावकरांनी.
हो वैभव, विठ्याचा वैभव.
कुठं आहे?